नमस्कार बंधू भगिनींनो, एका रुपयाला एक वाटी पाणी विकेल असं पाण्याचं महत्व तीनशे वर्षापेक्षा अधिक काळापूर्वी सांगणारे संत सेवालाल महाराज यांचा जन्मदिवस हा पंधरा फेब्रुवारी आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला त्यांच्या जीवन चरित्रावरती या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकावयाचा आहे. मी सर्वप्रथम संतश्रेष्ठ सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला आणि विचारांना मनपूर्वक अभिवादन करतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुट्टी तालुक्यातील गोलाल डोडी नावाच्या गावी झालेला आहे. आता या गावाचं नामकरण त्यांच्याच नावावरून सेवागड अशा प्रकारचं करण्यात आलेलं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव भीमा नायक होतं तर आईचं नाव धर्मणी अशा पद्धतीचं होतं. त्यांचा जन्म गोर बंजारा समाजामध्ये झालेला आहे. त्यामुळे या समाजात नवचैतन्य निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं संत सेवालाल महाराजांनी केलं. महाराजांना लहानपणापासूनच अध्यात्म व नैतिक मूल्यांची आवड राहिलेली आहे. त्यांची आई ही जयराम वडतिया कर्नाटक यांची कन्या होती, म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये त्यांच्या आईचा जन्म झालेला होता. असं सांगतात की बारा वर्षापर्यंत भीमा नायक आणि त्यांची आई या दोघांना अपत्य नव्हतं. बारा वर्षाच्या नंतर सेवालाल महाराजांचा जन्म त्यांच्या पोटी झालेला आहे आणि हा जन्म जगदंबा मातेच्या कृपेनं झाला असंही सांगितलं जातं. बंजारा हा समाज हा पूर्वी भटकंती करणारा समाज म्हणजेच व्यापार करणारा समाज होता. पुढे पुढे दळणवळणाची साधनं वाढल्यामुळं आपल्याला माहिती आहे की ही भ्रमंती थांबलेली आहे. अन्यथा बैलावरती अन्नधान्य पुरविण्याचं काम हा समाज मोठ्या प्रमाणावरती करत असायचा. बंजारा समाजामध्ये राजा लकीशाह बंजारा, गोर राजा भोज, क्रांतिकारी संत गोविंद गुरु बंजारा, बाबा मक्खन शाह बंजारा, शूरवीर बल्लूराय बंजारा, वीरांगना मल्लिका बंजारन, गोरा बादल, आला उदल, राजा गोपीचंद गोर, वीरांगना दुर्गावती अशा कितीतरी शूरवीरांची परंपरा आपल्याला सांगता येते. हा समाज माता जगदंबा तुळजाभवानी, व्यंकटेश्वर बालाजी, संत हातीराम बाबा महाराज, संत रूपसिंह महाराज यासह संत सेवालाल महाराज आदींना मानणारा समाज आहे. घरामध्ये तसं पाहिलं तर सेवालाल महाराजांच्या वडिलांच्या घरामध्ये गर्भश्रीमंती असलेली आपल्याला पाहायला मिळते. असं असलं तरीही सेवालाल महाराज हे या वैभवामध्ये अडकून पडलेले नाहीये, तर त्यांनी समाजामधल्या अंधश्रद्धा, व्यसनाधीनता आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतनं या समाजाला बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी या श्रीमंतीचा त्याग करून भ्रमंती स्वीकारलेली आहे आणि समाज सुधारण्यासाठी मोठं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. समाजातला व्यसन, अज्ञान, अंधश्रद्धा याच्यातनं बाहेर काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जसं की संतांचं उद्देशच असतो, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, तर याच परंपरेप्रमाणे या ठिकाणी सेवालाल महाराजांनी काम केलेलं आहे. सिंधू संस्कृती ही आपली अत्यंत प्राचीन संस्कृती मानली जाते. त्याच संस्कृतीशी संबंधित असलेली ही गोर बंजारा संस्कृती राहिलेली आहे. या समाजामध्ये अनेक महान योद्धा होऊन गेले. महाराणा प्रताप यांचे सेनापती जयमल फंतिहा आणि राजा रतन सिंग सर सेनापती यांचे सर सेनापती आणि सिंगया सर सेनापती आणि राणी रुकुमत रूपमतीचा भाऊ गोर बंजारा गौरा बादल बाराव्या शताब्दीपासून ते सतराव्या शताब्दीपर्यंत या ठिकाणी हे मोठे व्यापारी म्हणून देखील गणले गेलेले आहेत. मोठ्या मोठ्या राजांना आणि सम्राटांना रसद, विशेषतः अन्नधान्य पुरवठा करण्याचं काम बंजारा समाज त्या काळात मोठ्या प्रमाणावर करत आलेला आहे. अशा लोकांची सेवा करून प्रबोधन करण्याचं काम सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना महान सद्गुरू, समाज सुधारक, क्रांतिकारक, अर्थशास्त्रज्ञ, आयुर्वेदाचे ज्ञाते अशा पद्धतीनं त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरे तर संत सेवालाल महाराज हे जगातील प्रत्येक बंजारा समाजातील लोकांचे आराध्य दैवत आहेत. त्यांनी प्रत्येकाला जगण्याचा मार्ग दाखवण्याचं मोठं काम केलेलं आहे. त्यांनी समाजामध्ये स्वावलंबन निर्माण करण्याचं काम केलं. त्याचबरोबर मेहनतीनं जीवन जगा असा संदेश दिलेला आहे. त्यांचे वडील मोठे व्यापारी होते. त्यांना भारतीय अनेक भाषा त्यांच्या वडिलांना ज्ञात होत्या. त्यांच्याकडे चार हजार ते पाच हजार गायी आणि बैल असल्याचा देखील उल्लेख त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच्यातल्या बैलांचा वापर हा धान्य वाहून नेण्यासाठी किंवा दळणवळणासाठी, व्यापारासाठी केला जात असायचा. एकूण बावन्न तांड्यांचा एक नायक अशा पद्धतीची त्या समाजव्यवस्थेची रचना होती. एका तांड्याची कमीत कमी पाचशे लोकसंख्या मानली गेलेली आहे आणि प्रत्येक तांड्यासाठी एक माणूस आणि एक स्त्री गोर उपदेशक म्हणून काम करीत असायचे. यांचे वडील जे भीमनायक आहेत हे एक्केचाळीस तांड्याचे संघ प्रमुख म्हणून काम करत होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. इंग्रज दरबारी देखील सेवालाल महाराजांच्या कुटुंबाचा या ठिकाणी मोठा आदर होता, वजन होतं, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सेवालाल महाराज हे अजन्म ब्रह्मचारी राहिलेले आहेत.
इंग्रजांच्या कडे त्यांची जरी वजन असलं तरी त्यांनी इंग्रजांच्या गुलामगिरीतनं भारतीयांना मुक्त करण्यासाठी मोठं काम सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. त्यांच्या भावामध्ये धर्मी सात महाराज हे मधले भाऊ होते, तर रामचंद्र सात महाराज हे त्यांचे धाकटे भाऊ राहिलेले आहेत. त्यांनी पर्यावरण संरक्षण, समानता, शिक्षण, व्यसनमुक्ती या गोष्टींना अतिशय महत्त्व दिलेलं होतं. कुणी? सेवालाल महाराजांनी. बंजारा समाजात त्यांना फार आदराचं स्थान आपल्याला असलेलं दिसून येतं. त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात, यात्रा महोत्सव देखील संपन्न केले जातात. एवढंच नाही तर माझ्या संस्थाचालक आणि विद्यमान आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांनी सेवालाल महाराजांची जयंती ही शासन दरबारी साजरी व्हावी यासाठी मागे काही वर्षापूर्वी पाठपुरावा केला आणि खरोखरच त्या पाठपुराव्याला भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारनं सकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद देऊन आपण पाहतोय की मागच्या काही वर्षापासनं संत सेवालाल महाराजांची जयंती ही आपल्या राज्यामध्ये शासकीय पातळीवर साजरी केली जाते आणि सगळ्यांनी ही जयंती साजरी करावी अशा प्रकारचा आदेशच काढलेला आहे. तर याचं श्रेय मला असं वाटतं की आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांना निश्चितपणे आपण दिलं पाहिजे. या ठिकाणी आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संत सेवालाल महाराजांचा अनुयायी वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये आहे, कर्नाटकामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, आंध्रामध्ये आहे आणि मध्य प्रदेश अशा काही राज्यांच्या मध्ये सेवालाल महाराजांचे मोठे अनुयायी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं जीवन सेवालाल महाराजांचं जर आपल्याला काही शब्दांच्या मध्ये बंदिस्त करायचं असेल किंवा व्यक्त करायचं असेल तर सेवालाल महाराज हे परोपकारी आहेत, सेवेला महत्त्व देणारे होते आणि त्यागाचा आदर्श म्हणजे सेवालाल महाराज आहेत. म्हणून परोपकार, सेवा आणि त्याग ही त्रिसूत्री जर कुणाच्या ठिकाणी असेल तर ती महाराजांच्या ठिकाणी होते. असे महान समाज सुधारक संत सेवालाल महाराज हे चार डिसेंबर अठराशे सहा रोजी या ठिकाणी रुईगड, जिल्हा यवतमाळ येथे या ठिकाणी ब्रह्मलीन झालेले आहेत. त्यांचे उत्तराधिकारी म्हणून रामराव महाराजांनी पुढे काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि तीच परंपरा आता पुढे आपल्याला चालताना दिसते आहे. या ठिकाणी सेवालाल महाराजांच्या या चरित्राचा थोडक्यात आढावा घेतल्याच्या नंतर सेवालाल महाराजांनी जे काही वचनांच्या मधनं शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचा देखील आजच्या दिनी म्हणजेच त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं स्मरण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
बंजारा भाषेतून ते म्हणतात की कोई केनी भजो पूजो मत, कोई केनी भजो पूजो मत. याचा अर्थ मराठीमध्ये असा होतो की कोणाची पूजा अर्चा करू नका, कोणाची उठसूट पूजा अर्चा करू नका. तर देव मंदिरामध्ये नाही आहे, तर देव माणसामध्ये आहे. किती महत्वाचा संदेश या ठिकाणी सेवालाल महाराज देतात. कोणाची उठसूट या ठिकाणी पूजा अर्चा करू नका, करायचीच असेल पूजा तर माणसाची करा, म्हणजे सेवा करा, कारण देव हा माणसांच्या मध्ये अशा प्रकारचा विचार त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पुढे ते काय म्हणतात, रुपिया कटोरो पाणी वकजाय. म्हणजे काय, तर मी यापूर्वी व्हिडिओच्या प्रारंभीच आपल्याला सांगितलं की त्यांनी कित्येक शतकापूर्वी हे भाकीत केलेलं होतं की एका रुपयाला एक वाटी पाणी मिळेल. आणि आज आपण पाहतो आहोत की लातूरला तर आपण बघितलं कोरोनाच्या कालावधीमध्ये की पाण्याचा दुष्काळ पडला तेव्हा रेल्वेनं पाणी आणावं लागलं आणि भविष्यामध्ये तिसरं महायुद्ध हे पाण्यासाठी होईल असं सगळे विचारवंत तज्ञ वैज्ञानिक सांगतायत. आणि याचं चित्र आजही आपल्याला हळूहळू पाहायला मिळतंय. तर तीनशे वर्षापूर्वी बघा सेवालाल महाराजांनी पाण्याचं महत्व सांगितलेलं होतं. इतके द्रष्टे मला असं वाटतं की हे संत राहिलेले आहेत आणि म्हणून ते म्हणतात की पाण्याचा आपण जपून वापर केला पाहिजे. कसाईन गावठी मत वेचो म्हणजे काय, कसाईन गावठी मत वेचो म्हणजे कसायाला गायी विकू नका. गाय ही हिंदू धर्मामध्ये पवित्र मानली जाते. त्याचबरोबर तो पाळीव अत्यंत महत्वाचा प्राणी आहे. त्याच्या मलमूत्रापासनं दुधापासनं अनेक गोष्टी कामाच्या आहेत आणि म्हणून अशा या पवित्र असलेल्या गायीला तुम्ही कसाईला विकू नका. केवळ गायीलाच नाही तर अन्य देखील पशुची हत्या करू नका. प्राण्यांच्या वरती तुम्ही प्रेम करा. अशा प्रकारचा अत्यंत महत्वाचा संदेश देखील सेवालाल महाराजांनी दिलेला आहे. चोरी लबाडी रो धन धरे मत लावजो. काय म्हणतात ते की चोरी करून खोटं बोलून पैसा कमावू नका. काय करू नका, चोरी करून पैसा कमवायचा नाहीये, खोटं बोलून पैसा कमवायचा नाहीये. किंवा पुढे त्यांनी सांगितलं की तशा पैसा घरातही आणायचा नाहीये. जसं की संत तुकाराम महाराज म्हणाले की जोडोनी या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यंच करी. अशाच प्रकारचा विचार या ठिकाणी सेवालाल महाराज देखील सांगतात. केरी निंदा बदी चाडी जुगली मत करजो. म्हणजे काय, ते म्हणतात की कुणाचीही निंदा करू नका, चाडी चुगली करू नका, लावालावी करू नका. किती महत्वाचा संदेश आहे. समाजामध्ये जर आपल्याला चांगुलपण निर्माण करायचं असेल तर कोणाची आपण निंदा करायची नाही, चाडी चुगली करायची नाही आणि लावालावी करू नका. अत्यंत महत्वाचा संदेश या ठिकाणी संत सेवालाल महाराजांनी दिलेला आहे. पुढे ते म्हणतात की जाणंजो छानंजो पछय मानंजो.
वचन मानन म्हणजे जपून घ्या, जाणून घ्या, विचार मंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. म्हणजे विवेकी विचार, विवेकानं वागा असं त्यांना म्हणायचंय. एखादी गोष्ट स्वीकारण्याच्या पूर्वी त्या गोष्टीबद्दलचा सारासार विचार करा, ती गोष्ट जाणून घ्या, ते स्वीकारण्यापूर्वी त्याच्याबद्दलचं विचार मंथन करा आणि नंतरच ती गोष्ट स्वीकारा. म्हणजे एका अर्थानं विवेकी समाज निर्माण झाला पाहिजे या प्रकारचा विचार सेवालाल महाराज इथं मांडताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीनं बंजारा भाषेतली कितीतरी वचनं आपल्याला त्यांची समाज विवेकी बनवण्यासाठी मला असं वाटतं की त्यांनी दिलेली आहेत. आणि म्हणून खरं तर त्यांचं साहित्य मोठ्या संत तुकाराम महाराजांच्या सारखं त्यांचं साहित्य समाज सुधारणेसाठी अत्यंत महत्वाचं आहे. परंतु म्हणावं तेवढं त्यांच्या साहित्याला लिखित स्वरूपामध्ये म्हणावं तेवढं लवकर ते आलं नाही आणि म्हणून समाजापर्यंत ते पोहोचू शकलं नाही, हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल. परंतु त्यांचं साहित्य हे समाज मन घडवणारं होतं, समाजामध्ये सुयोग्य परिवर्तन घडवणारं होतं. हे मी काही सांगितलेल्या त्यांच्या विचारावरून, शिकवणीवरून लक्षात आल्याशिवाय राहत नाहीये. मराठीमधून आणखीन काही त्यांचे विचार मी आपल्या समोर ठेवणार आहे. काय म्हणतात ते? जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करा. आज जे आपण म्हणतोय की वृक्ष, जसं तुकाराम महाराज म्हणले वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे पक्षीही सुस्वरे आळविती, तशाच प्रकारचा विचार ते सांगतात की मानव जातीला जर खऱ्या अर्थानं चांगलं जीवन जगायचं असेल तर आपण जंगलांचं रक्षण केलं पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. आपण जर जंगल तोडायला लागलो, पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला लागला तर मानवता संपायला किंवा मानव मानवजात संपायला किंवा हे जीवजंतूच संपून जायला वेळ लागणार नाहीये. अलीकडच्या काळामध्ये जे पर्यावरणाची चिंता सगळीकडे व्यक्त केली जाते ती चिंता सेवालाल महाराजांनी कित्येक शतकापूर्वी सांगितलेली आहे. किती महत्वाचा संदेश त्यांनी दिला हे पहा. निसर्गाच्या अनुषंगाने नैसर्गिक जीवन जगा. शहरीकरणाला खऱ्या अर्थानं त्यांचा विरोध जरी नसला तरी त्यांचं म्हणणं असं होतं की निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण नैसर्गिक जीवन जगलं पाहिजे, कारण निसर्गाच्या सानिध्यात आणि नैसर्गिक जीवन जगलं तर असलं जीवन हे आरोग्यदायी जीवन ठरतं आणि म्हणून अशा प्रकारचं आपण जीवन जगावं असंही ते सांगताना दिसतात. कोणत्याही प्रकारे भेदभाव करू नका, अत्यंत महत्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे की कसल्याच प्रकारचा भेदभाव आपण या ठिकाणी करायचा नाहीये. जगायचंच तर कसं जगा? सेवालाल महाराज म्हणतात की सन्मानानं जगा, सन्मानानं आयुष्य जगा.
गुलामगिरीचं जीवन हे काही कामाचं नाहीये. जीवन कसं असावं तर सन्मानाचं जीवन असावं, अशा प्रकारचा विचार ते मांडताना दिसतात. ते म्हणतात की खोटं बोलू नका, प्रामाणिक राहा. एक एक विचार जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे उतरवला तरीही मला असं वाटतं की तो आपल्याला खऱ्या अर्थानं माणूस कीकडे घेऊन जाणार आहे. इथे महत्वाचा विचार ते मानतात की खोटं बोलू नका, प्रामाणिक राहा, जे काही तुम्हाला काम दिलं गेलं आहे त्या कामाच्या प्रती, आणि इतरांचं सामान चोरू नका. कदाचित त्या कालावधीमध्ये खोटं बोलणाऱ्यांची संख्या असेल, चोरी मोठ्या प्रमाणावर होत असेल, अप्रामाणिक लोक असतील, तेव्हा ते म्हणतात की प्रामाणिक राहा, त्याचबरोबर खोटं बोलू नका आणि कुणाचं सामान चोरू नका. जसं माऊलींनी सांगितलं की चांगलं बोलावं, साचा आणि मावाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे ज्ञानेश्वरीमध्ये माऊली जसं सांगतात तसं संत सेवालाल महाराजांनी सांगितलं इतरांशी वाईट बोलू नका. कशासाठी बोलायचं वाईट? चांगलं बोला, साच बोला, मवाळ बोला, म्हणून इतरांना इजा करू नका. म्हणजे याचा अर्थ पशुहत्या करायची नाहीये. अलीकडे आपण कोंबडे बकरे मारतो, त्यांनाही जीव आहे या गोष्टीचा विचार आपण करत नाहीये. परंतु सेवालाल महाराज म्हणतात की प्राण्यांची हत्या करायची नाही आणि इतरांना कशाही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा विचार त्यांनी हा दिला की स्त्रियांचा आदर करा, कारण स्त्रिया या समाजामध्ये संस्कृती टिकवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करतात. स्त्रिया या या समाजाच्या अत्यंत महत्त्वाच्या घटक आहेत, म्हणून त्यांचा आदर करा. आणि खऱ्या अर्थानं मुली ह्याच जिवंत देवी आहेत. जगदंबा जगदंबा म्हणजे कोण? तर सेवालाल महाराज सांगतात की आपल्या घरामध्ये आपल्या पोटाला आलेली आपली मुलगी हीच जगदंबा आहे, आपली पत्नी हीच खऱ्या अर्थानं जगदंबा आहे. तुम्हाला माहित असेल की त्यांच्या विवाहासाठी असं म्हणतात की जगदंबेनं त्यांना सांगितलं की हे सेवालाल तुम्ही विवाह करा, तेव्हा सेवालालनी सांगितलं की नाही, मी या समाजात जेवढ्या म्हणून मला स्त्रिया दिसतात त्या सगळ्यांना मी बहीण मानलेला असल्यामुळं मी त्या सगळ्यांचा भाऊ असल्यामुळं मी काही लग्न करणार नाहीये. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की सेवालाल महाराजांना सांगून देखील महाराजांनी आयुष्यभर ब्रह्मचर्यत्व पाळलेलं आहे, विवाह केलेला नाहीये. आणि म्हणून ते सांगतात, त्यांना तो अधिकार आहे की स्त्रियांना आदर द्या आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्या स्त्रिया किंवा मुली ह्याच जिवंत देवी आहेत या गोष्टीला कधीही विसरू नका. आत्मविश्वास व धैर्याने जीवन जगा. आत्मविश्वास गमावला तर आपल्याला आयुष्यामध्ये यश प्राप्त करता येत नाहीये. धैर्य जर गाळून बसला तरी आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाता येत नाहीये. म्हणून आत्मविश्वास ढळू देऊ नका, धैर्य कधी ढळू देऊ नका. किती मोलाचा संदेश त्यांनी इथे दिलेला आपल्याला दिसून येतो.
आणि मी सुरुवातीपासूनच सांगत आलो की त्यांचा अत्यंत महत्त्वाचा संदेश या एकविसाव्या शतकामध्ये अत्यंत महत्त्वाचा संदेश राहिलेला आहे आणि आज आपल्याला तो पदोपदी लक्षात येतोय, तो म्हणजे पाण्याचे रक्षण करा. पाण्याचं रक्षण करायचंय, पाणी वाया जाऊ द्यायचं नाहीये. तहानलेल्यांना पाणी द्या. सगळ्यात मोठं दान काय आहे, तर जो तहानेनं व्याकुळ झालेला आहे अशाला आपण पाणी दिलं पाहिजे. पाणी कधीच विकायचं नाहीये. अलीकडे माणसं पाणी विकून सुद्धा पैसा कमवतात, परंतु सेवालाल महाराजांचं स्पष्ट म्हणणं असं होतं की पाणी कधीच विकायचं नाहीये. पाणी विकून पैसे कमावणे म्हणजे हा मोठा गुन्हा आहे, ते मोठं पाप आहे आणि म्हणून ही गोष्ट आपण आयुष्यात कधीच करायची नाहीये. एक तर पाणी वाया जाऊ देऊ नका, ज्याला कोणाला तहान लागली असेल त्याला पाण्याचं दान करा, त्याची तहान शमवा, हेच सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि पाणी विकणं हे सगळ्यात मोठा गुन्हा आणि पाप आहे, अशा प्रकारचा विचार देखील त्यांनी मांडलेला दिसून येतो. ते म्हणतात भुकेलेल्यांना अन्न द्या, याच्यातच खरं ईश्वराची पूजा आहे, हेच खरं धार्मिक कार्य आहे की जे भुकेलेलं आहे अशा भुकेलेल्या माणसाला भुकेलं ठेवू नका, तर त्याला आपल्याकडे असेल त्याच्यातलं अर्ध्यातलं अर्ध का असेना परंतु त्याला द्या, अन्नदान करा, अशा प्रकारचं महत्त्व ते अन्नदानाचं देखील महत्त्व व्यक्त करतात. त्यांनी सांगितलं की वडीलधाऱ्यांचा आदर करायला शिका. वडीलधारी माणसं ही आपल्यासाठी, ज्येष्ठ ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, त्यांचा आपण आदर केला पाहिजे. केवळ ज्येष्ठांचाच आदर करायचा आणि तरुणांचा अवहेलना करायची असंही नाही आहे, तर तरुणांना देखील आदर दिला पाहिजे, कारण या देशाचे आधारस्तंभ हे तरुण असतात. म्हणून ज्येष्ठांचाही आदर करा, तरुणांचाही आदर करा, त्यांनाही कमी लेखू नका, अशा प्रकारचा विचार देखील या ठिकाणी सेवालाल महाराजांनी मांडलेला आहे. जंगलाला कधी सोडू नका. यापूर्वी आपला हा विचार आलेला आहे की जंगलाला कधी सोडायचा नाहीये, जंगल कधीच नष्ट करायचं नाहीये. आपण जंगल जर नष्ट केलं तर पर्यायानं स्वतःच्या पायावर आपण स्वतः कुऱ्हाड मारून घेतो आहोत, आपणच स्वतः संपून जातो आहोत, असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून जंगलाचं रक्षण केलं पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, पशुप्राण्यांचं रक्षण केलं पाहिजे, मानवाला देखील आपण या ठिकाणी सन्मान दिला पाहिजे. म्हणजे भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, हे जे माऊलींनी पसायदानामध्ये सांगितलेलं आहे तेच जीवन आपण सगळ्यांनी जगलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार सेवालाल महाराजांच्या संदेशामध्ये आपल्याला दिसतो. अत्यंत महत्त्वाचा विचार त्यांनी सांगितला की मद्यपान करू नका, कारण समाजाचा अधपतन कशामुळे होतं तर व्यसनांच्यामुळे होतं. आणि म्हणून सगळे संत सांगत आलेले आहेत की व्यसन, विशेषतः मद्यपान हे आपलं चारित्र्य, व्यसन या शब्दाचाच अर्थ आहे ना, वे म्हणजे व्यय होणे, स म्हणजे समाप्त होणे, न म्हणजे नष्ट होणे. व्यय संपत्ती होते, समाप्त चारित्र्य होतं, नष्ट शरीर होतं. व्यसन हा शब्द या तिन्हींची नष्टता आपल्या समोर ठेवतो. म्हणून सेवालाल महाराज आवर्जून सांगतात की मद्यपान करू नका, व्यसनांच्या आहारी कधीही जायचं नाहीये. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर अभ्यास करा, अभ्यासाशिवाय पर्याय नाहीये. अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. ज्ञान मिळवा, कारण ज्ञाना इतकं पवित्र या जगाच्या पाठीवर काहीही नाहीये. नाही ज्ञानेन पवित्र मिह विद्यते असं म्हटलंय ना की ज्ञाना इतकं पवित्र या धरित्रीवर दुसरं काहीही नाहीये. तोच संदेश या ठिकाणी सेवालाल महाराज बी देतात की अभ्यास करा, ज्ञान मिळवा, ज्ञान इतरांना वाटा. केवळ ज्ञान मिळवायचं आणि स्वतःजवळच ठेवायचं. आपल्याकडे असं म्हटलंय की ज्ञान असून जर आपण इतरांना नाही दिलं तर पुढे ब्रह्मराक्षसाच्या पोटी आपल्याला किंवा ब्रह्मराक्षस व्हावं लागतं, असं आम्हाला एक कविता हिंदीमध्ये मला वाटतं मुक्तिबोधांची होती. तसं आपल्याला जे ज्ञान मिळालेलं आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं जे म्हटलंय, तर त्याच अर्थानं या ठिकाणी सेवालाल महाराजही म्हणतात की ज्ञान अभ्यास करा, ज्ञान मिळवा आणि ते ज्ञान आपल्यापुरतंच बंदिस्त न ठेवता ते इतरांना देखील द्या, असाही विचार त्यांनी सांगितलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश आजच्या काळात त्यांचा मला वाटतो तो म्हणजे ते म्हणतात की पैशापेक्षाही माणुसकीवर प्रेम करा. अलीकडे आपण पैशावर प्रेम करतो आणि पैशाच्या मोबदल्यात माणसांना वापरून घेण्याचा प्रयत्न करतो. असं न करता आपण पैशापेक्षाही जास्त माणसांच्या वरती प्रेम केलं पाहिजे, माणुसकीवर प्रेम केलं पाहिजे. अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. गोर बोली बोला, आपल्या भाषेला बोलीला विसरू नका, कारण ती आपली मातृभाषा आहे, ती आपली मायबोली आहे, तिचा देखील आपण सन्मान केला पाहिजे. अशा प्रकारचा संदेश देखील सेवालाल महाराजांनी दिलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून आज आपण पाहतो की बंजारा समाज सेवालाल महाराजांच्या या विचारांनुसार मागच्या कित्येक शतकापासून चालायला लागल्यामुळं आज आपण या समाजामधलं अज्ञान बरंचसं दूर झालेलं पाहतोय. व्यसनापासनं आजही समाज फार दूर गेला आहे असं नाही आहे. व्यसनाचं प्रमाण समाजामध्ये आणखीनही आहे, परंतु पूर्वी जितकं होतं तितकं नाही आहे. मांसाहाराच्या बाबतीत जर बघितलं तर आणखीनही पशुहत्या मोठ्या प्रमाणावरती समाजामध्ये केली जाते. मला असं वाटतं की सेवालाल महाराजांना पशुहत्या करणं मान्य नाही आहे, व्यसन करणं मान्य नाही आहे. तर या गोष्टी आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा संकल्प केला पाहिजे की मी मद्यपान करणार नाहीये, मी मांसाहार म्हणण्यापेक्षा पशुहत्या करणार नाहीये, असं जर आपण ठरवलं, मी खोटं बोलणार नाहीये, मी पैशापेक्षा माणुसकीवर प्रेम करेन, अशा प्र निसर्गावर प्रेम करेन, पर्यावरणाचं रक्षण करेन, मी पाण्याची बचत करेन, पाण्याचं दान करेन, मी अन्नदान करेन, असे काही संकल्प जर आपण केले आणि त्या संकल्प, मी ज्ञानावर प्रेम करेन, मी अभ्यास करेन, खरंच आज आपण पाहतोय की बंजारा समाज मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्यांच्या मध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं कारण सेवालाल महाराजांनी जे काही ज्ञानाचा मार्ग दाखवला त्या मार्गावरून समाज चालला म्हणून इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आणखीनही तांड्यामध्ये अज्ञान मोठ्या प्रमाणावर असलेलं पाहायला मिळतं. त्यांना जर आपल्याला त्याच्यातनं बाहेर काढायचं असेल आणि समाज जर खऱ्या अर्थानं शिक्षित बनवायचा असेल, ज्ञानी बनवायचा असेल, तर केवळ एक दिवस त्यांची जयंती साजरी करून चालणार नाहीये, तर तीनशे पासष्ट दिवस कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं आपण प्रत्येक तांड्यावर पोहोचलं पाहिजे आणि तिथे जाऊन शिक्षणाचं महत्त्व, व्यसनापासून दूर जाणं कसं महत्त्वाचं आहे, अंधश्रद्धा कशी आपल्याला घातक आहे जिच्यामुळं आपलं किती नुकसान होतंय, अज्ञान कसं वाईट आहे, त्याचबरोबर पशुहत्या करणं कसं चुकीचं आहे, असे काही संदेश मला असं वाटतं की जर दिले तरच खऱ्या अर्थानं आपण संत सेवालाल महाराजांचे अनुयायी बनू, खऱ्या अर्थानं संत सेवालाल महाराजांच्या मनाला समाधान वाटेल. मला ज्या संस्थेत मी काम करतो त्या संस्थेत एका शाळेचं नाव सेवादास विद्यालय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय दिले गेलेलं आहे. सुरुवातीला मला असं वाटायचं की हे नाव कुणाच्या नावावरून असावं, कारण माझंही त्या काळामध्ये अज्ञान होतं. पण नंतर लक्षात आलं की आमचे संस्थाचालक इतके द्रष्टे आहेत की त्यांनी या ठिकाणी संत सेवालाल महाराजांच्या नावावरून या ठिकाणी आमच्या युनिटला नाव दिलेलं आहे आणि आज त्या सेवाला सेवादासमधनं हजारो विद्यार्थी शिकून मोठे अधिकारी बनलेले आहेत. तर मला असं वाटतं की संस्थाचालकांना ज्या पद्धतीनं सेवालाल महाराजांच्याकडनं ज्ञान घेण्याची, मुलांना शिकवण्याची प्रेरणा त्यांनी घेतली, तशाच प्रकारची प्रेरणा तुम्ही आणि मी त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं घेऊयात आणि त्यांचा विचार सामान्य माणसांच्या पर्यंत अहोरात्र पोहोचवण्याचा संकल्प करूयात. तो संकल्प करण्यासाठी सेवालाल महाराज तुम्हाला आणि मला बळ देवोत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्णविराम देऊन या ठिकाणी पुनश्च एकदा सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. जय सेवालाल.